नमस्कार. पाचगणीला रमा आणि अक्षय मिळालेले असतात. अक्षय रमाचा हात हातात घेऊन असतो, कारण सीमाने अक्षयच्या मनातील गैरसमज दूर केलेले असतात. तेव्हा लगेच रमा म्हणते, खरं सांगू का, मला खरंच तुमच्यासोबतच कायम संसार करायचा आहे. मी जरी पाचगणीला इथे राहत असले ना तरी माझं मन मात्र पुण्यात रमलेलं असतं, कारण तिथे माझी जवळची माणसं राहतात. तुम्हाला असं वाटलंच कसं की मी त्या साईच्या प्रेमात पडेन? खरं सांगू का, साई फक्त माझे चांगले मित्र आहेत. प्रत्येक अडचणीत त्यांनी मला मदत केले, बाकी काही नाही. आणि खरं सांगू का, त्यांच्यासारखा जीवाभावाचा मित्र मिळायला सुद्धा नशीब लागतं. पण त्या निखळ मैत्रीवर तुम्ही विश्वास दाखवला नाही, संशय घेतलात, याचं मला वाईट वाटतं. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा सॉरी, खरंच सॉरी रमा, रमा खरंच मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच रमा बोलते, माफी मागायची काही गरज नाही, कारण मला माहिती आहे ना तुमचा स्वभाव कसा आहे. तुम्ही कधीच कधीच असा विचार करणार नाही, तुमच्या मनात कुणीतरी हे भरवलं होतं. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुला कसं कळालं? अगं मला तर हे सर्व इरावती आत्यानीच सांगितलं. तेव्हा रमा बोलते, मला माहिती होतं, कारण त्या इरावतीला तिचं प्रेम मिळालं नाही म्हणून तिला आपलं प्रेम बघवत नव्हतं. तिला आपलं प्रेम तोडायचं होतं, तेही कायमचं, आणि तिने हे सर्व असंच केलं. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला त्या इरावतीचा बदला घ्यायचा आहे. मी स्वतःला शांत ठेवलंय फक्त आणि फक्त स्वतःसाठीच, जेणेकरून सगळ्या गोष्टी नीट व्हाव्या म्हणून. पण ज्या पद्धतीने ती इरावती वागते ना, ती पद्धत चुकीची आहे आणि ते मात्र मला अजिबात मान्य नाही. तेवढ्यात मात्र सीमा बोलते, जाऊ देत ना, इतके वर्षांनी भेटला, त्या इरावतीच्या ह्याच्यावरून कशाला बोलताय? अरे ती कशी आहे मला माहिती आहे, तुमची मुलगी कशी आहे ते विचारा ना. काय गं रमा, तुला तुझ्या मुलीला नाही भेटायचं? तेव्हा अक्षय बोलतो, आई आई, अगं भेटवलं रमाला आरोहीला. तेव्हा रमा बोलते, हो आई भेटली. खरं सांगू का, यांनी तिच्यावरती खूप छान संस्कार केलेत आणि मला अभिमान आहे, खरंच I am proud of you. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, अरे वा, एक नंबर, चक्क रमा अक्षय मुकादमने मला कॉम्प्लिमेंट दिली, खरंच मानलं पाहिजे. तेव्हा मात्र रमा बोलते, मग माझ्याकडनं कॉम्प्लिमेंट घ्यायला सुद्धा नशीब लागतं. तेवढ्यात मात्र तिथे इरावती आलेली असते आणि इरावतीने अक्षय रमाचे एकत्र असलेले हात बघितलेले असतात.
तेव्हा मात्र इरावतीला खूप राग येतो आणि इरावती एकदम तावातावात येते आणि अक्षयच्या हातातून रमाचा हात हिसकावून लावत असते. तेव्हा मात्र सीमाला खूप राग येतो आणि सीमा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली इरावतीच्या देते आणि इरावतीला म्हणते, इरावती आवर घाल स्वतःच्या वागण्याला, कारण इरावती तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं, किती काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत आणि काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, माझ्या मुलांच्या नादी लागू नकोस आणि जर का तसा प्रयत्न केलास ना तर तुला सोडणार नाही इरावती. तुझी लायकी तुला दाखवेन आणि त्यावेळेला मात्र तुझं थोबाड बघण्यासारखं बसेल. तुझे दिवस भरलेत इरावती, बघ देवाला प्रार्थना. तेव्हा लगेच इरावती बोलते, गप्प बस, हे सर्व तुला सांगायची मला गरज नाही. अक्षय अरे काय करतोयस तू? तू या मुलीवरती विश्वास ठेवतोयस? अरे ही मुलगी कोण आहे माहिती आहे ना? अरे जिने तुझ्या तान्या बाळाला सोडून कायमचं त्या साईकडे निघून गेली, त्या साईच्या प्रेमात पडली, त्या मुलीच्या प्रेमात पडतोयस तू अक्षय? अक्षय अरे जरा विचार कर तू कसं वागतोयस ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं इरावती आत्या, बस झालं. इतके वर्ष तुला देवीसारखा मान दिला, तुझी पूजा केली, तुझाच प्रत्येक शब्द मी मानला, पण तू काय केलंस? तू तर माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतंस. तुझ्यामुळे माझी रमा माझ्यापासून लांब गेली होती. आता मात्र मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही, आणि आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. इरावती आत्या, आता सर्व काही समाप्त आहे आणि तुझ्यासारख्या माणसाशी बोलायची तर मला अजिबात इच्छाच राहिली नाही. तेव्हा लगेच मोठ्याने इरावती बोलते, अक्षय तू ठीक आहेस ना? अक्षय तू काय बोलतोयस ते तुझं तुला तरी कळतंय ना? नाही तू विचारच कर अक्षय, कारण तुझं वागणं तर मला चुकीचं वाटायला लागलंय. फक्त आणि फक्त तू स्वतःचा विचार करतोयस अक्षय, तू माझा विचारच करत नाहीयेस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मी तुझा विचार करतोय. एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, इरावती मुकादम, तुझी अवस्था आता अशी काही होणार आहे की तू कधी स्वतःला सावरू शकणार नाहीस. तेव्हा लगेच इरावती बोलते, बस झालं अक्षय, बस झालं. अपमान करण्याची सुद्धा एक मर्यादा असते अक्षय, आणि मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही.
तुझ्यासारख्या नालायक माणसाला मला संपवायचं आहे. खरं तर या रमाला तुझ्यापासून कायमचं लांब करायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, अशी स्वप्न सुद्धा बघू नका, नाहीतर तुमची वाट लागेल वाट. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो आणि अक्षय मोठ्यानी बोलतो, एकच सांगेन, आता सर्व काही समाप्त झालंय आणि सर्व काही संपल्यामुळे आता तू नाही वाचू शकत. तेव्हा मात्र इरावतीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला सीमा बोलते, मी सांगितलं होतं ना इरावती वंश, माझ्या मुलांच्या नादी लागू नका, कारण माझी मुलं अशी आहेत की जी एकत्र आली की एकेकाची वाटच लावतात. तुम्हाला माहिती नसेल तर त्या रेवाला जेलमध्ये जाल ना तेव्हा विचारा, माझ्या रमाने आणि अक्षयने मिळून तिची कशी वाट लावली होती, म्हणून तर ती कायमची जेलमध्ये गेले ना. तेव्हा मात्र इरावती बोलते, बस झाला, बस झालं वहिनी, तू उगाचच अतिशहानपणा करतेस. हे बघ अक्षय, या मुलीच्या नादी लागू नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस, मला तर तुझ्याशी बोलायचंच नाहीये. मुळात मला तुझ्याशी बोलावंसं वाटत नाही. मी किती वेळा सांगायचं, सारखं सारखं तेच तेच बोलावं लागतंय. खरं तर मला तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय, पण काय करणार, शेवटी मला शांत बसावं लागतंय. कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्यावरती हात नाही ना उचलू शकत. कितीही काही झालं तरी सुद्धा माझे संस्कार आड येतात, म्हणून मला गप्प बसावं लागतंय. पण आता मात्र मला दुसरा पर्यायच नाही. काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्याच आहेत मला, पण त्यासाठी मी कोणत्याच गोष्टी हाती घेणार नाही. प्लीज हे सर्व थांबलंच पाहिजे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही समाप्तच झालंय आणि लवकरात लवकर मला हे सर्व थांबलंच पाहिजे. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. शेवटी अक्षय मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती जेलमध्ये जाईल का? रमा अक्षय नव्याने संसाराला सुरुवात करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.